अध्यक्ष महोदय, दोन हजार दोन पासून महाराष्ट्रात सर्व जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा, तालुका, महापालिका, नगरपालिका स्तरावर विविध क्षेत्रावर विविध क्षेत्रात कंत्राटी पद्धतीवर काम करणारे कर्मचारी D Ed, B Ed, SET, NET, P H D आहेत. ते सध्या आझाद मैदानावर उपोषण करीत आहेत. त्यांच्याकरिता दोन हजार चोवीस ऑक्टोबर या दिवशी त्यांना पन्नास टक्के कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित कर्मचाऱ्यांसाठी कायम करण्याची मागणी या ठिकाणी मी करत आहे. त्यासोबत राज्यामध्ये अंगणवाड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करण्याचा निर्णय जरी घेतलेला असला तरी वारंवार महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानास्पद वक्तव्य करणाऱ्यावर कठोर कारवाईबाबत कोणतीच कसलाच उल्लेख यामध्ये झालेला नाही. समान वेतन समान काम धोरणानुसार राज्यातील शिक्षण सेवकाची पदं रद्द करण्यात यावीत किंवा त्यांचा कालावधी एक वर्ष करण्यात यावा किंवा चाळीस हजार इतका मानधन त्यांना देण्यात यावं.